नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या आहे 8 ऑगस्ट 2025, वार आहे शुक्रवार. पाहणार आहोत मित्रांनो उद्याचा हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, मागील व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे राज्यात बहुतांश भागात पावसाला सुरुवात झाली आहे. विदर्भ, कोकण, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पावसाने हजेरी सुद्धा लावली आहे. मात्र काही भागात मोठ्या प्रमाणात तापमान देखील आपल्याला पाहायला मिळाले. तसेच उद्या देखील आपल्याला संपूर्ण राज्यात पाऊस पाहायला मिळेल. ज्या भागात आज पाऊस झालेला नाही त्या भागात सुद्धा उद्याच्या दरम्यान पाऊस असणार आहे. काही परिसरात हवामान खात्याने पावसाचे अलर्ट सुद्धा दिले आहे. तर पाहणार आहोत मित्रांनो उद्याच्या दरम्यान म्हणजे 8 ऑगस्ट रोजी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. माहिती अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो, म्हणून व्हिडिओला पूर्ण पहा. तत्पूर्वी मित्रांनो तुम्हाला एक विनंती आहे, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहतात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता उद्या कोकणाच्या काही परिसरात मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. यामध्ये चिपळूण, संगमेश्वर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी या संपूर्ण आसपासच्या परिसरात उद्याला दुपारनंतर मुसळधार पाऊस या परिसरात झालेला पाहायला मिळेल. तर मुंबई, ठाणे, पालघर, दिवेनगर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार या संपूर्ण भागात आपल्याला उद्या दुपारपर्यंत उष्ण तापमान पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान ढगाळ वातावरणासह हलका पाऊस यातील काही परिसरात होऊ शकतो. त्याचप्रमाणे मराठवाड्यात सुद्धा आपल्याला पावसाचा जोर जास्त पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, गेवराई, सिल्लोड, वैजापूर, उदगीर या संपूर्ण मराठवाड्याच्या परिसरात उद्याच्या दरम्यान मुसळधार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुण्याचा भाग वगळता सातारा, सासवड, विटा, कराड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पंढरपूर, कुची, जत, तासगाव, इंदापूर, बारामती, दौंड, अहिल्यानगर व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्या म्हणजेच 8 ऑगस्ट रोजी जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत दुपारनंतर पाहायला मिळेल. मात्र पुणे व आसपासच्या परिसरात संपूर्ण ढगाळ वातावरण असणार आहे. या परिसरात पावसाची शक्यता फार कमी असेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील या समावेश झालेला आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर सर्वात कमी असेल. यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ, सिन्नर, पारोळा, शिरपूर व इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला उद्याच्या दरम्यान ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र नाशिक, मालेगाव या काही परिसरात हलका पाऊस उद्या रात्री दरम्यान होऊ शकतो. तसेच विदर्भात देखील आपल्याला काही प्रमाणात पावसाचा जोर पाहायला मिळेल. यामध्ये अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, आर्वी, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, ब्रह्मपुरी या संपूर्ण आसपासच्या परिसरात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मात्र अकोला, बुलढाणा, खांब या काही परिसरात तापमान असेल तर काही परिसरात ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर असणार आहे. तर मित्रांनो, ही होती उद्याची पावसासंदर्भात छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागात पाऊस कसा झाला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.